ब्रेस्ट कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये ओळखण्यासाठी आपण ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करू शकतो हे आपण पाहिलंच. त्याचप्रमाणे आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन काय टेस्ट कराव्यात हे आज आपण जाणून घेऊयात. वयाच्या पस्तीशी नंतर प्रत्येकीने स्वतःसाठी वर्षातनं एकदा तरी हेल्थ चेकअप करून घ्यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपलं स्त्री आरोग्य चांगलं राहावं किंवा होणारे आजार हे आपल्याला लवकरात लवकर लक्षात यावे म्हणून प्रत्येकीनेच वर्षातनं एकदा ओटीपोटाची सोनोग्राफी, पॅप्समियर आणि मॅमोग्राफी करावी असा मी सल्ला देईल. दर वर्षातनं एकदा जाऊन आपल्या स्त्रीरोग तज्ञांकडनं ब्रेस्टची तपासणी करून घ्यावी. तसंच जर त्यांनी सल्ला दिला तर सोनोमॅमोग्राफी किंवा मॅमोग्राफी यासारख्या तपासण्या करून घ्याव्यात. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सोनोमॅमोग्राफी आणि मॅमोग्राफी हे एकच आहे का? तर जेव्हा आपण सोनोग्राफी मशीननी ब्रेस्टची ब्रेस्टची तपासणी करतो त्याला सोनोमॅमोग्राफी म्हणतात. मग ही टेस्ट कधी करावी? तर जेव्हा तरुण वयामध्ये ब्रेस्टमध्ये फॅट कंटेंट जास्त असतं त्यावेळेला आपण सोनोमॅमोग्राफीनी स्क्रीनिंग करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला गाठ आहे का, गाठीचा आकार वगैरे समजू शकतो. यामध्ये कुठलेही एक्सरे नसल्यामुळे ही टेस्ट ही शंभर टक्के त्याचे काही साईड इफेक्ट नाही आहेत आपल्याला. दुसरी जी टेस्ट आहे ती मॅमोग्राफी. मॅमोग्राफी टेस्ट ही एखादी गाठ किंवा कॅन्सर ओळखण्यासाठी जास्त सेन्सिटिव्ह आहे, जेव्हा ब्रेस्ट टिश्यूमध्ये फॅटचे सेल्स कमी असतात. ही एक एक्सरे टेस्ट आहे ज्याच्यामध्ये दोन प्लेट्सच्या मध्ये ब्रेस्ट प्रेस करून वेगवेगळ्या अँगलनी एक्सरेज घेतले जातात. ही थोडीशी पेनफुल प्रोसिजर असल्यामुळे ज्यावेळी तुमचे डॉक्टर सल्ला देतील त्यावेळी करून घेणं गरजेचं आहे. बरं, ह्यामध्येही एक्सरे आहेत, मग ते शरीरासाठी काही घातक आहेत का? तर रेडिएशनचं प्रमाण हे इतकं कमी आहे ना, मॅमोग्राफी केल्यामुळे शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही. एकंदरीत काय तर ब्रेस्ट कॅन्सर हा लवकर ओळखण्यासाठी तुम्ही स्वतः सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करा आठवड्यातनं एकदा, तुमच्या डॉक्टरांकडून वर्षातनं एकदा ब्रेस्टची तपासणी करून घ्या आणि जर त्यांनी सल्ला दिला तर सोनोमॅमोग्राफी, मॅमोग्राफी यांच्यासारख्या तपासण्या करून जर पुढे एफ एन एस सी किंवा बायोप्सी सांगितलं तर जरूर करून घेऊयात. कारण जर आपण स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत राहिलो तरच होणारे आजार हे आपल्याला पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात कळू शकतात.